देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंगोलीतील वसमत येथील सकल मराठा समाजाच्या वतीने वसमत शहरासह वसमत तालुका दिनांक चोवीस सप्टेंबर वार मंगळवार रोजी कडकडीत बंदचे आवाहन देण्यात आले. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला समर्थन आणि मनोजदादाच्या सर्व मागण्या सरकारने लवकरात लवकर मान्य कराव्या म्हणून मंगळवारी वसमत शहरासह संपूर्ण तालुका कडकडीत बंद ठेवण्याचे आवाहन केले आहे. त्यावेळी उपस्थित सकल मराठा समाज वसमत. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.